नमस्कार.
नमस्कार.
आज आपण सिरस मार्ग येथील प्रसिद्ध डाॅ.करांडे सर यांच्याकडे यांच्या हॉस्पिटलला आलो आहे. मिसेस करांडे ताई यांना आपण एक आपली अ, साई ओरिजिनची बायोमॅट्रिक एक मॅट दिली होती. अ, नमस्कार ताई.
नमस्कार.
अ, आपण अ, ही आपली जी साई ओरिजिनची मॅट आहे ही कोणाकडून घेतली होती?
हं. अ, राजर सरांकडून घेतली होती.
राजाकर सरांकडून.
हां.
बरं ताई, आपलं नाव सांगा.
अ, माझं नाव रशाली म- लक्ष्मण कारंडे.
बरं, ओके.
हं.
आणि आपण ही गादी कधी घेतली मॅडम ताई?
तरी आता दोन महिने झाले असतील घेऊन.
बरं, आ- आपल्या गादी घ्यायच्या अगोदर आपल्याला काय त्रास होता?
हां. मला कमरेचा त्रास होता, म्हणजे सकाळी उठल्यानंतर एकदम पीठ मळताना पण मला असं बसल्यानंतर इत- इतका त्रास व्हायचा की पीठ मळायला पण येत नव्हतं लवकर, एवढा त्रास व्हायचा.
बरं.
तर अ, सर मला एके दिवशी बोलले की राजळकर सर असे असे बोललेत म्हणून.
हां. हं.
तर मी म्हटलं सरांना की आपण काय करू, बाहेर देण्याच्या ऐवजी आपण अगोदर आपल्यावर हे करू म्हणे.
हो, अनुभव घेऊ. हां.
हां, अनुभव घेतल्यानंतर आपल्या पण लक्षात येईल, कारण की पेशंटला पण आपल्याला सांगायला होईल ना.
बरं.
मग त्यामुळं मग सरांनी एक गादी मागवतली मागितली आणि मागितल्यानंतर मग पंधरा दिवसांनीच मला रिझल्ट, पाणी पण पिले, गादीवर झोपले व्यवस्थित आणि पंधरा दिवसांनी इतकं फ्रेश वाटायला लागलं, म्हणजे सकाळी जो थकवा जाणवत होता तो पण निघून गेला, फ्रेश वाटायला लागलं एकदम.
हं, बरं. हं. हं.
आणि कमरेचा तर कसलाच प्रॉब्लेम नाही राहिला, एकदम म्हणजे कसलाच नाही.
वा. म्हणजे आपल्याला पंधरा दिवसामध्येच फरक पडला.
पंधरा दिवसामध्येच रिझल्ट आला पूर्ण.
बरं, आता पंधरा दिवसानंतर जे तुम्ही गादी वापरताय त्याच्यानंतर तुम्हाला कसं म्हणजे कसं वाटतंय का आता की नंतर आता आजपर्यंत कसं वाटतंय?
हां. नाही, आता काहीच नाही. म्हणजे मला कसली गोळी तर कसलीच घेत नाही मी.
म्हणजे बरं.
आणि म्हणजे त्रास व्हायला लागल्यानंतर सरांकडून गोळी घ्यायची, पण ते काय व्हायचं, त्या तेवढ्यापुरतं थोडं रिलीफ वाटायचं, पण परत चालू व्हायचं.
हां. तेवढ्यापुरतं, हां. हं. बरं.
पण आता गादी, आता मी बऱ्याच दिवसापासून झोपले पण नाहीये त्याच्यावरती, तरी पण मला आता काहीच त्रास नाही.
बरं. बरं, आता हे मला ही गाडी गाडी तुम्हाला खूप छान रिझल्ट आलाय, सरांना रिझल्ट आलाय, मा- राजळकरांच्या मार्फत बराच काही रिझल्ट आलाय.
हो, हो, हो. हो, हो.
आता तुम्ही अं, तुमच्या म्हणजे पंचक्रोशीतल्या गावातला किंवा तालुक्यातल्या आपल्या बीड बीड जिल्ह्यातल्या लोकांना किंवा तुमच्या डॉक्टर क्षेत्रातल्या सगळ्या तुमच्या मित्रमैत्रिणींना सगळ्यांना काय सांगा, काय सजेशन देता?
हो. हं, हं. मी सगळ्यांना एकच सांगेल की सगळ्यांनी, ज्यांना आजार नाही त्यांनी पण ही गादी वापरावी, कारण की ब्लड सर्क्युलेशन चांगलं होईल आणि जे आजार आपल्याला होणार आहेत ते होणार नाही.
वा. हं. हं.
एवढीच माझी इच्छा आहे, सगळ्यांनी गादी वापरावी.
धन्यवाद ताई.
धन्यवाद.
धन्यवाद.